चला, इथं आलेला आहे भरपूर असा भाजीपाला. इथं छान गावठी कोथिंबीर आलेली आहे, दोन जोड्या आहे. आणि इथं गावठी गवारच्या शेंगा आमच्याकडे अशा मिळतात बरं का. याला गावठी म्हणतात आणि याचे ना काटे टोचा त्या काटे असतात. आणि मिरच्या पण गावठीचे, अशी छोटी असली का गावठी असती. आणि इथं पण भरपूर आहे काकड्या, शिमला मिरची, टमॅटो, कोबी. आणि इथं गावठी वांगे आलेले छान, बघा मस्त आहे गावठी. इकडे आहे भेंडी. आणि इथं आलेलं आहे आपलं जिरा राईस तांदूळ. आणि इथं आला आहे एव्हरेस्टचा मटन मसाला, दहावाले पाकिट आहे. चला, छान बिर्याणीची रेसिपी आज शेअर करणार आहे. बघा भेंडी पण छान आहे, कवळी कवळी मस्त. इकडं सकाळचं वातावरण, आळूच्या पानं बघा खूप सुंदर दिसतात. काल थोडा पाऊस येऊन गेला. आपलं इथं मंडपाचं हे असं काय याला म्हणता भोंगे असं सामान आहे. बघा छान गारवा सुटलेला आहे काल पाऊस येऊन गेल्यामुळं. चला, हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. आराध्य बसला आहे, करमत नाही आहे, लाईटी गेलेल्या आहे, टी व्ही बंद आहे. सुनबाई धुती धुणं, माझी चालू आहे रेसिपी. ठेवलेला आहे कुकर आणि सुनबाईने पोळ्या केल्या आहे. तर असं झालेलं आहे थोडंसं, तर इग्नोर करा, सकाळची धावपळ असते. तर इथं कट करून घेतले मी तीन ते चार कांदे, कोथिंबीर घेतली निवडून थोडी, जिरे याची फोडणी करणार आहे आधी. तर आधी चिकन शिजवून घेणार आहे मी. तर बघा इथे चिकन आहे तीन पावशेर. तर अर्धा किलोची बिर्याणी बनवायची आहे आणि पावशेर चिकनची भाजी बनवायची आहे. इथं दूध पण तापून ठेवलं आहे सुनबाईने. चला आता फोडणी करून घेऊ. तर इथं घेतलं आहे तेल टाकून जिरे, मग घेणार आहोत कांदा. इथं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. छान परतून घ्यायचं. कांदा छान फ्राय झाला, हळद, आता यात चिकन सोडून घ्यायचं. चला चिकन सोडून घेऊ. सोडून घेतलं, पाच सहा पाण्याने छान धुवून घ्यायचं चिकन. नंतर कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचं.
छान मिक्स करून झालं. आता मी इथं अर्धा तांब्या पाणीचं टाकणार आहे शिजण्यासाठी. तर आज नेमक्या लाईट गेलेल्या आहे आमच्याकडं. आता मसाला कशावर करायचा बघू, डोकं लावते मी. खलबत्त्यात कुटून घेणार आहे टमाटे. चला ते चार चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चला कुकर लावून घेतला, चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. झालेले चिकन शिजून काढून घेतलं मी कुकरमधून. इथे लसूण ठेसून घेतलेला आहे, कढीपत्ता, इथं खडे मसाले आहे, दालचिनी, लवंगा, मिरे, एक हिरवी वेल वेलची आहे आणि एक इथं ही चक्रफूल आहे, कोथिंबीर, इथं चार ते पाच कांदे घेतले कट करून लांब लांब, आणि तीन टमाटे छोटे. इथं मसाल्यांमध्ये हा एव्हरेस्टचा मटन मसाला, हळद, लाल मिरची माझ्या घरची, काळा मसाला माझ्या घरचा आहे. चला इथं कुकर ठेवला आहे, तर तेल टाकून घ्यायचं. चला कढीपत्ता, ठेचलेला लसूण, तेजपान, लवंगा, मिरे, खडे मसाले. चला कांदा टाकून घेऊ. बिर्याणीला हा मीठ लागतंय तेवढं टाकून घ्यायचं. तर मी इथं दीड चमचा टाकते. चिकन शिजवायला घेतलं होतं आधी. छान परतून घ्यायचं. थोडा कांदा हे होऊन जातो, फ्राय झाला का मग टमाटे टाकायचं आहे. चला टमाटे टाकून घेऊ. छान परतून घ्यायचे, दोन मिनटं राहू द्यायचं म्हणजे का टमाटे छान शिजतील. चला इथं मसाले, इथं चिकन आणि एक बटाटा टाकून घेतला आहे. लहान मुलगा चिकनचे पीस खात नाही, त्याच्यासाठी बटाटा घेतला आहे. चला इथं छान चिकन सोडून घेतलं, कोथिंबीर आणि मी तांदूळ धुवून भिजत ठेवले होते दहा ते पंधरा मिनटं, ते सोडून घ्यायचे. चला इथं तांदूळ टाकून घेतला, आता मिक्स करून द्यायचं आणि तीन शिट्ट्या तीन शिट्ट्या करायच्या कुकरच्या. तर चला इथे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. चला इथं झालेली आपली बिर्याणी एकदम छान झाली आहे. आराध्याच्या आवडीचे बटाटे वरती आलेले आहे. <laughs> तर चला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि छान झाली मोकळी मोकळी. तर चला छान झाली बघा मोकळी मोकळी, कलर पण छान आला. लाईट नसली तरी पण काहीतरी जुगाड केला. चला आवडली असेल रेसिपी सासू सुनांच्या चॅनलमधली पहिलीच नॉनव्हेजची रेसिपी, तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला, इथं ही छान बिर्याणी तुमच्याशी शेअर केली आणि खूप मोकळी मोकळी झाली बघा, दिसत असेल तुम्हाला. इथं सॅलडमध्ये काकडी, टमॅटो, कांदा, लिंबू आणि इकडं पण छान चिकनची भाजी आहे. तर ही पण एखाद्या वेळेस नक्की शेअर करा. चला या जेवायला. इकडं आराध्य बसला आहे, इकडं सुनबाई आहे. तर चला या जेवायला. आणि बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर सगळ्यांना सासू सुना सुनांकडून बाय बाय.